पण आता सगळे ज्या गोष्टीची वाट बघतायत ती म्हणजे सत्या दाजींनी मंजू दिदीला प्रपोज करणं, ते दोघांनी कायम एकत्र राहणं, तर त्या स्टोरीची आता सुरुवात झाली. नमस्कार, मी सानिका संजय जाधव म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी अमृता. आणि अमृता या कॅरेक्टरची स्टोरी सांगायची म्हटली, मला हे कॅरेक्टर कसं मिळालं, कशी सुरुवात झाली, तर मी सगळ्यांच्या नंतर शेवटी जॉईन झाले. आणि जेव्हा मी जॉईन झाले तेव्हा पहिल्यांदा मी लुक टेस्ट दिली. याआधी 2-3 ऑडिशन्स दिलेले होते, नाटक केलेले होते, पण या ऑडिशनमध्ये मी सिलेक्ट झाले आणि नंतर लुक टेस्टला गेले. लुक टेस्ट झाल्यावर मला दुसऱ्या दिवशी समजलं की तू अमृतासाठी कदाचित कन्फर्म होतेस आणि त्यानंतर सगळी सुरुवात झाली. जेव्हा हे समजत होतं तेव्हा मनामध्ये धाकधूक होती की खरंच होतं आहे का आपलं सिलेक्शन, आणि झालं तर, खरंच झालं तर, खूप खूप प्रश्न होते डोक्यामध्ये. आणि शेवटी मला समजलं की आपलं सिलेक्शन झालेलं आहे आणि आता आपण अमृता हे कॅरेक्टर प्ले करणार आहे. बरं, जेव्हा पहिला दिवस होता शूटचा त्याआधीही डोक्यात होतं की आता बरेच काम केलेले कलाकार आपल्यासोबत असणार आहेत आणि हे लोक आपल्याला सांभाळून घेतील का, <clears throat> कसं काम करू आपण, खूप प्रश्न होते. पण जेव्हा मी पहिल्यांदा इथे आले, मंजू दिदी, आत्या, आत्तोबा, सगळे कलाकार आणि माझी आई जिच्यासोबत मी सध्या जास्त वेळा असते, तर सगळ्यांनी सगळ्यांनी भरपूर सपोर्ट केला, खूप समजून घेतलं, समजावून सांगितलं. आणि आता अमृताबद्दल थोडंसं सांगते. जेव्हा मला अमृताचा पहिला डायलॉग, पहिल्यांदा स्क्रिप्ट हातामध्ये आली, पहिला डायलॉगच चिडण्यापासून तिची सुरुवात होती. तर अमृता ही रागीट आहे, पण तिचा राग हा चांगल्यासाठी आहे. ती तडकीफड आहे, जे पोटात आहे ते तिच्या ओठात आहे, जे मनात आहे ते लगेच बोलून मोकळे होते. तिच्या मनात काहीही वाईट नसतं आणि जे काही आहे ते तोंडावर बोलते. बरं, पण माझा असा स्वभावच नाही आहे. मी मनातली गोष्ट बोलेन, पण मी ती प्रेमाने समजवते. पण ही अमृता जे मनात आहे ते रागात तर रागात, प्रेमाने तर प्रेमाने, जसं वाटेल तसं समजवते. मला सगळ्यात जास्त अवघड गेली ती गोष्ट म्हणजे रागवणं. मला सतत भांडायचं असतं, आत्याला बोलायचं असतं, जे कोणी माझ्या दिदीच्या वाटेत आडवं येईल त्याच्याशी मला भांडायचं असतं. आणि ही चिडचिड करणं, रागवणं मला जड जात होतं. पण मला प्रश्न पडत होता आपल्याला जमतंय की नाही. मी खरंच खरी अशी नाही आहे. मला प्रश्न पडत होता की आपल्याला जमतंय का, आपण खरंच लोकांना रागवतोय असं वाटत असेल का, भांडतोय असं वाटत असेल का. थोड्या दिवसांनी सोशल मीडियावर कमेंट्स यायला लागल्या, आमच्या सीन्सला कमेंट्स यायला लागल्या आणि अक्षरशः अशाही कमेंट्स येतात की अमृताचा राग आम्हाला भरपूर आवडतो. वा म्हटलं, म्हणजे मला रागवायला पण जमतंय. आणि एक कमेंट तर अशी होती जी बघून मला खरंच खूप छान वाटलं. एक कमेंट अशी होती की अमृता दीदी, मला तू खूप आवडतेस आणि जेव्हापासून मी तुला बघते तेव्हापासून मी माझ्या घरामध्ये माझी मतं मांडायला शिकले, मी मला जिथं गरजेचं आहे तिथं आवाज चढवायला शिकले. याहून मोठं काय असू शकतं. म्हणजे कित्येक गावाकडच्या मुली अशा आहेत ज्या घरच्यांचं बोलणं विनाकारण सहन करतात तर त्या स्वतःची बाजू मांडायला शिकल्या. कित्येक मुली शाळेतल्या असू देत, कॉलेजच्या असू देत, मला भेटतात आणि त्या आवर्जून सांगतात की तू आम्हाला आवडतेस, तुझा राग आवडतो, तुझी बाजू मांडते, तुझ्या बहिणीच्या पाठीशी उभी राहते, सगळ्या फॅमिलीची काळजी करतेस आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी अमृताची जी धडपड आहे, आत्तासुद्धा तुम्ही बघितलं असेल की ती आत्महत्या करण्यापर्यंत गेलेली होती. तिनं खूप प्रयत्न केले आपलं घर सांभाळण्यासाठी, पण बरेचसे प्रॉब्लेम्स आले आणि ती आत्महत्या करायला सुद्धा गेली होती आणि त्यातूनही ती आता उभी राहिली आहे. पुन्हा ती जॉबच्या शोधात आहे, पुन्हा परीक्षा देते. तर अशी अमृता आहे. आणि बऱ्याचदा महिला मला भेटतात आणि कालचीच गोष्ट, <clears throat> एक काकू भेटल्या, त्या म्हणाल्या की आज असं वाटतच नाही आहे की मी तुला पहिल्यांदा भेटते, आम्ही रोज तुला टीव्हीवर पाहतोय आणि आज तू खरंच समोर आहेस, तर असं वाटतं की आपण रोज गप्पा मारत असतो, रोज भेटत असतो, रोज बोलत असतो. खूप छान वाटलं आणि खूप आवडतंय मला हे कॅरेक्टर प्ले करताना. आणि आता मला करमत नाही, एखादा दिवस जरी सुट्टी असली ना तर करमत नाही मला.
सगळ्यात जास्त कोण तुला सांभाळून घेतं सेटवरती?
सगळ्यात जास्त मला सगळे सांभाळून घेतात. मला सगळ्यांना बघून खूप आवडणार आहे. खरंच सगळेच सांभाळून घेतात आणि खूप छान सांभाळून घेतात. खरंच सगळ्यांना खूप thank you. माझं जेव्हा सिलेक्शन झालं हे घरच्यांना समजलं तेव्हा सगळ्यात जास्त माझी आई बाबा दोघेही खुश होते आणि माझं मित्रमंडळ, ज्यांना आमची एक टीम आहे, ग्रुप आहे, आम्ही सगळे असं काम करत असतो, प्रयत्न करत असतो, सगळे धडपडत असतात आणि आपल्यातलं कोणीतरी वर चाललं आहे याचा सगळ्यांना भरपूर आनंद झालेला आणि आता सगळे खुश आहेत. Constable Manju मालिका हे घराघरात बघितली जाते आणि दीदीच्या लग्नापासून ते त्यांचा डिवोर्स असू दे, माझी आत्महत्या असू देत, हे सगळे एपिसोड, ज्याचे सगळे एपिसोड्स तुम्ही बघताय आणि ते आम्हाला TRPद्वारे समजतंय. पण आता सगळे ज्या गोष्टीची वाट बघतायत ती म्हणजे सत्या दाजींनी मंजू दीदीला प्रपोज करणं, ते दोघांनी कायम एकत्र राहणं. तर त्या स्टोरीची आता सुरुवात झालेली आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आत्ताचे जे नवीन एपिसोड्स आहेत ते तुम्ही चुकवू नका, कारण खूप मस्त असणार आहे ते. आणि मी सांगणार नाही तुम्हाला सत्यादाजी खरंच प्रपोज करणार आहेत की नाही, ते दोघं एकत्र राहणार आहेत की नाहीत, हे तुम्हाला बघितल्यावरच समजणार आहे. तर रोज रात्री 8 वाजता सन मराठीवर Constable Manju मालिका नक्की पाहत राहा.